MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
मार्डी परिसरात अवैध दारू विक्रीचा महापूर, नागरिकांनी केली मारेगाव पोलीस स्टेशनला मौखिक तक्रार. मारेगाव तालुक्यातील मार्डी परिसरात सध्या अवैध दारू विक्री जोमात असून याकडे संबंधित विभागाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष होत असल्याने मार्डी परिसरातील काही नागरिकांनी मारेगाव पोलीस स्टेशनचे नव्यानेच रुजू झालेले ठाणेदार उमेश बेसरकर यांची भेट घेऊन याबाबत माहिती दिली. मार्डी येथे अधिकृत दारू विक्रीचा परवाना असलेले दुकान असतानाही मार्डी परिसरात मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्री केली जात आहे. मार्डीपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या मार्डी बोदाड, मार्डी चोपण तसेच मजरा मार्गावर या अवैध दारू विक्रेत्यांचा ठिय्या असल्याचे सांगितले जाते. परवाना असल्याप्रमाणे खुलेआम अवैध दारू विक्री मार्डी परिसरात केली जात आहे. शाळकरी मुली, शेतात जाणाऱ्या महिला व सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. दिनांक 27 जूनला मार्डी येथील मंगेश देशपांडे, सुरेश मुरसकर तसेच केगाव अविनाश चौधरी यांनी मारेगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार उमेश बेसरकर यांची भेट घेऊन सुरू असलेल्या अवैध दारू विक्रीबाबत माहिती दिली. यावेळी पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी सुरू असलेला दारू व्यवसाय बंद करण्यात येईल असे आश्वासन दिले.